नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
नागरिकांचा पैसा अधिकाऱ्यांच्या खिशात, अभिजीत पाटील. kolhapur महापालिका दरवर्षी नागरिकांकडून मालमत्ता कर, पाणीपट्टी, व्यापार परवाने, जाहिरात कर, वाहन कर यांसारख्या इतर शुल्कांच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा महसूल आकारत असते. या निधीतून शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, गटार व्यवस्था, आरोग्य, शिक्षण, उद्याने आणि स्वच्छता यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवल्या जातात. मात्र गेल्या 5 वर्षापासून महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. या काळात अनेक मोठे प्रकल्प आणि योजनांसाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार झाले. त्यामुळे नागरिकांकडून घेतलेल्या पैशाचा योग्य वापर झाला का, असा सवाल हिंदू जनसंघर्ष समितीने उपस्थित केला आहे. kolhapur महापालिकेच्या सर्व विभागांचे मागील 5 वर्षाचे लेखापरीक्षण अहवाल जनतेसाठी खुले करावेत आणि नागरिकांच्या सहभागातून नागरिक पारदर्शकता समिती स्थापन करावी, या मागणीचे निवेदन हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीने महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना देण्यात आले. यानंतर हिंदू जनसंघर्ष समितीचे अभिजीत पाटील म्हणाले,
नमस्कार. आज आम्ही हिंदू जनसंघर्ष समितीतर्फे kolhapur महानगरपालिकेच्या आयुक्तांना एक निवेदन देण्यात आलो होतो. साधारणतः 5 वर्ष जर काय कारभार बघितला तर विदाऊट लोकप्रतिनिधी कारभार हा प्रशासकीय कारभार चालू आहे kolhapur महानगरपालिकेमध्ये. तर kolhapur महानगरपालिकेला कोट्यावधी रुपयाचा निधी विकास कामांसाठी येतोय, त्याच पद्धतीनं नागरिकांकडून वेगवेगळ्या करामार्फत हा निधी येत असतोय. तर हा निधी प्रामुख्याने कोठे खर्च व्हायला लागला आहे किंवा कुठं जायला लागला आहे, काय निधीची म्हणजे तसं बघायला गेलं तर मध्यंतरी एक प्रकार घडला की कामच झालेलं नाही खरं, पण ठेकेदाराला पैसे अदा करण्यात आले. मग अशा पद्धतीनं जर काय हा कारभार चालू असेल तर या संदर्भात आपण प्रामुख्यानं आज प्रशासनाला kolhapur महानगरपालिकेचे गेल्या 5 वर्षातील किंवा 6 वर्षातील ऑडिटच्या संदर्भात आम्हाला रिपोर्ट मिळावा, या संदर्भात आपण आज निवेदन द्यायला आलो होतो. तर मॅडमकडनंच असं कळण्यात आलं की आज गायत म्हणजे साधारण 5 ते 6 वर्ष झालं ऑडिटच झालेलं नाही. मॅडमचं असं म्हणणं होतं की 2019, 20 आणि 21 हे आत्ता ऑडिट झालेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला कोणता तर एक नागरिक असा विषय किंवा प्रश्न घेऊन जाणार त्यावेळेला फक्त प्रशासन हे उत्तर देणार का? वास्तविक बघायला गेलं तर हे ऑडिट जनतेसाठी खुलं करण्यात यावं असं कायदेशीर तरतूद आहे. तर आज तागायत हे ऑडिट का थांबवलं गेलं? मग ह्या ऑडिट थांबवण्याच्या मागं काय वेगळा कारभार चालू आहे का? घोटाळा नेमका कितीचा आहे, किती कोटीचा आहे, काय घोटाळा थांबवण्यासाठी किंवा झाकण्यासाठी या गोष्टी चालू आहेत का? तर प्रामुख्यानं आज मॅडमना आपण सांगितलेलं आहे की तात्काळ हे ऑडिट करून ऑडिट रिपोर्ट आपल्याला येणाऱ्या 30 दिवसामध्ये देण्यात यावा समितीला आणि नागरिकांसाठी पण तो खुला करण्यात यावा की नागरिकांना पण जो त्यांचा कराचा पैसा आहे एक एक रुपया हा कुठल्या विकास कामासाठी वापरला जातो का तो अधिकाऱ्यांच्या खिशात जातो किंवा भ्रष्टाचारांच्या खिशात जातो, हे फार महत्त्वाचं आहे. हे सगळं सर्व काही गोष्टी ह्या ऑडिटमधनं सर्व नागरिकांच्या समोर येणार आहेत. तर मॅडमनी पण आपल्याला तेच आश्वासन दिलेलं की जे मागील ऑडिट आहे त्या संदर्भातला रिपोर्ट आपण तुम्हाला देऊ आणि जे 21, 22, 23 ह्या 3 वर्षाचं ऑडिट होणार आहे. वास्तविक बघायला गेलं तर मॅडमना आम्ही सांगितलेलं आहे की आज तागायत आजच्या दिवसापर्यंतचा ऑडिटचा रिपोर्ट आम्हाला पाहिजे, ह्यो तात्काळ पाहिजे. देतो देऊया हे इथनं पुढं चालणार नाही. आम्हाला आमचा पैसा कुठं मुराला आहे, कुठं जायला आहे हा विचारण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये जर काही या पद्धतीनं कारभार चालू राहिला आणि जर काही ऑडिटचा रिपोर्ट आम्हाला मिळाला नाही तर या संदर्भात उग्र आंदोलन छेडले जाईल.
यावेळी आनंदराव पवळ, कविराज कबुरे, राजेंद्र तोरसकर, संभाजी थोरवत, महेश पोवार, अजय सोनवणे यांच्यासह आदी उपस्थित होते. maza maharashtra news कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.